नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर अदमाने. आज आपण आलो आहोत कांचीपुरम येथे. कांचीपुरम हे हजार मंदिरांचं शहर आहे. अर्थातच एकाच वेळीस हे बघून होणं शक्य नाही, पण दोन दिवस आम्ही कांचीपुरममध्ये आहोत. आत्ता आपण आलो आहोत वरदराज पेरुवेलम मंदिर. हे समोर जे दिसत आहे ते आहे वरदराज पेरुवेलम मंदिर. मुख्यतः कांचीपुरम दोन भागात विभागलेलं आहे, शिवकांची आणखीन विष्णू कांची. आणि आणखीन एक कांचीपुरमचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे एक शक्तिपीठ आहे, देवी कामाक्षी. इथे तिला कामाक्षी अम्मन म्हणतात. जेव्हा सतीचे विष्णूंनी सुदर्शन चक्राने तुकडे केले होते आणि शिव क्रोधित होऊन तिचं शरीर घेऊन चाललं होतं, तेव्हा देवी सतीची इथे नाभी पडली होती. आणि असं म्हणतात की कामाक्षी अम्मन मंदिरात एक खांब आहे, त्या खांबाला मध्ये मध छिद्र आहे, तर ते नाभीचं प्रतीक सांगितलं जातं. आत्ता आपण आलो आहोत वरदराज पेरुवेलम मंदिरात. तर हे मंदिर स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे आणि हे काही शतकांपूर्वीचं, काही हजारो वर्षांपूर्वीचं मंदिर आहे. आतमध्ये भगवान श्रीकृष्णांची खूप सुंदर आणि गोड मूर्ती आहे. पण जसं की दक्षिणेतल्या सगळ्या मंदिरात आहे, मंदिरांमध्ये मोबाईल अजिबात अलाउड नाही आहे. बाहेरून जेवढं काही तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवते. गर्भगृहात आपल्याला मोबाईल घेऊन जाता येणार नाही. तर हे वरदराज पेरुवेलम मंदिर. आणि आणखी एक कांचीपुरमचं वैशिष्ट्य एका श्लोकाद्वारे असं सांगता येईल, अयोध्या मथुरा माया कांची, अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सत्ये त्या मोक्षदायिनी. म्हणजेच कांचीपुरममध्ये जेव्हा आपण येतो तर इथलचं दर्शन हे मोक्षप्रदाय देणारं असतं, मोक्षदायी असतं. आता आपण आलेलो आहोत वरदराज पेरुवेलम मंदिरात. जे जिथं जिथं मोबाईल नेणं शक्य आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवत आहे. आणि इथे वराह अवताराचंही म मंदिर आहे, परंतु तिथेही मोबाईल अलाउड नाही आहे. आणि मंदिराच्या बाजूला एक कुंड आहे, तिथे शेषशाही विष्णूची मूर्ती आहे आणि ती मूर्ती चाळीस वर्षातून एकदा बाहेर काढतात आणि मग तेव्हा मात्र या मंदिरात खूप मोठा उत्सव होतो. परंतु आता ती एकोणनव्वद साली काढली होती, एकोणीसशे एकोणनव्वद, आता चाळीस वर्षांनीच ती परत काढली जाईल. असं हे कांचीपुरमचं हृदय समज समजलं विष्णू कांचीचं वरद पेरुवेलम मंदिर. चला आता आपण मंदिराचं दर्शन घ्यायला निघूया. आता आपण आलो आहोत वरद पेरुवेलम मंदिराच्या आतल्या बाजूस, परंतु आतल्या भागामध्ये मंदिराचं फर्स्ट फर्स्ट फ्लोअरला जी मूर्ती आहे त्याचं लेपन सुरू आहे, त्यामुळे ते मंदिर बंद आहे. आणि ही आहे मंदिराच्या आतली तीन मजली इमारत. तर ह्याच्या पहिल्या मजल्यावर खूप सारे भित्तिचित्र कोरलेले आहेत आणि ह्याच्या प्र प्र प्रवेशद्वारावर तुम्ही सिंह बघू शकता, किती सुंदर रीतीने कोरलेले आहेत. आणि पहिल्या मजल्यावर श्री बालाजीचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि गाभारा थोडा अंधारातला असल्या आहे, परंतु तरीही ती मूर्ती इतकी तेजस्वी दिसते. आणि अजून एक <clears throat> साऊथच्या मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या कुठल्याही मंदिरात विजेचे दिवे नाहीत. समईच्या प्रकाशातच आपल्याला परमेश्वर बघावा लागतो. आणि ह्या आहेत मंदिराच्या बाजूच्या ओवऱ्या, चारी बाजूला समांतर अशा ह्या ओवऱ्या आहेत. हेच ते तीन मजली मंदिर. दुसऱ्या मजल्यावर आहे बालाजी आणि तिथेही खूप सुंदर विष्णूची कलरफुल अशी भित्तिचित्र आहेत. आणि सर्वात वरच्या मजल्यावर सूर्य चंद्र हे तांब्यामध्ये, तर एक सोन्याची पाल आहे जी की श्री महालक्ष्मीचं प्रतीक आहे आणि तिला नमस्कार केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, तिच्या स्पर्शाने लक्ष्मी प्रसन्न होते अशी इथली मान्यता आहे. हा आहे वरद पेलू पेरुवेलम मंदिराचा आतील भाग. जेवढं शक्य आहे तेवढं दाखवत आहे मी, परंतु मूळ मूर्तीला लेपन सुरू असल्यामुळे ते काही दाखवता येत नाही आणि असंही तिथं अलाउडच नाही आहे. तर हा मंदिरातल्या आतल्या ओवऱ्या आणि हे तीन मजली आतलं मंदिर. आमचं दर्शन फार छान झालं. आता पुढचा भाग बघूया. आपण मंदिराच्या प्राकाराच्या आत आलेलो आहोत. समोर बघा तुम्ही किती देखणा लाकड आणि इथूनच मंदिराचं गोपुरम सुद्धा दिसत आहे. बाकी गर्भगृहात तर आपल्याला बिलकुल पर परवानगी नाही आहे. समईच्या दिव्यांमध्ये तो त्रिभुवन सुंदर इतका छान, इतका लाघवी, इतका सुंदर दिसत होता. डोळे तृप्त झाले त्याला बघून. आणि हा आहे श्री विष्णूचा दगडी रथ. जसं की पल्लवांच्या साम्राज्यात सिंहाला खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक मंदिरे सिंहानी त्यांच्या पाठीवर खांद्यांवर तोलून धरलेला आहे. इथेही आपल्याला तेच दिसत आहे. आणि ही बारीक जाळीची नक्षी बघा, ह्याच्यावर अनेक प्रकारचे स्त्रियांच्या यक्ष यक्षिणींच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मला हा रथ सुरुवातीपासूनच इतका आवडतो. कांचीपुरमला येण्याची ही आमची तिसरी ते चौथी वेळ आहे. आणि हे अप्रतिम असं कोरीव काम, ह्याचं लावण्य बघा. एक एक ही जाळी, ही फुलांची नक्षी, किती प्रगत तेव्हाचं स्थापत्य होतं, किती प्रगत तेव्हाचे शिल्पकार होते आणि किती त्यांचे देखणे हात होते की त्यांनी इतकं उन्नत स्थापत्य तयार केलं. आणि मंदिराच्या छतावर, रथाच्या छतावर आपल्याला काही कलरफुल चित्रे दिसत आहेत. साधारण हे विष्णूचेच रूप आहेत आणि त्याचाच भाग काही आपल्याला दिसत आहे. परंतु हा दगडी रथ किती तन्मयतेने कोरलेला असेल भगवान विष्णूंच्या नगर प्रदक्षिणेसाठी. आणि ही बारीक जाळींची कोरीव नक्षी बघा. चार स्तंभ आहेत या रथाला आणि चारही स्तंभांना खूप सुंदर प्रकारे एकसारखं डिझाईन केलेलं आहे. मला त्या शिल्पकारांचा, त्या स्थापत्यकारांचा अगदी अगदी मनापासून गौरव करावासा वाटतो. आणि पल्लवांचं चिन्ह असणारे सिंह, अशा तऱ्हेने हा पल्लव साम्राज्याचा उन्नत इतिहास सांगणारी शिल्पकला. आणि किती शतकापासूनच हा रथ असेल, परंतु त्याच्यावरची भित्तिचित्रे अजूनही जिवंत आहेत. आणि आतल्या तीन मजली इमारतीतही श्रीकृष्णाची, विष्णूची दशावतार सांगणारी खूप सारी शिल्पे आहेत. तर हे होतं वरदराज पेरुवेलम मंदिर. मंदिरात जसं की सांगितलं, परमिशन नाही आहे. जेवढा भाग तुम्हाला दाखवता आला तेवढा मी दाखवला. पेरुवेलमच्या प्रांगणात हे कुंड बनलेलं आहे. ह्याला इकडच्या भाषेत पुष्करणी असंही म्हणतात. आणि हा जो मधला मंडपम दिसतो आहे, इथे शेषशाही विष्णूची मूर्ती खाली खोल पाण्यात पहुडलेली आहे. अर्थातच तो शेषसागरातच विष्णू वास करतो, म्हणून ती मूर्ती या पाण्यामध्ये आत आहे आणि ती चाळीस वर्षांनी बाहेर काढतात आणि नंतर या मंदिरात खूप मोठा उत्सव होतो. वरद पेरूवेलम प्रांगणातच नरसिंहाचंही खूप सुंदर मंदिर आहे, जे की मंदिर तुम्हाला इथे समोर दिसत असेल. आणि या मंदिराच्या समोरच हे कुंड आहे. तर नरसिंहाचं उग्र आणि शांत अशी दोन्ही रूपं त्यात दर्शवलेली आहेत. आणि समोर आहे तो सभा मंडप. ह्याच्या गोपुराचं काम चा सुरू आहे, त्याच्यामुळे गोपूर मी दाखवू शकले नाही. परंतु ह्या पुष्करणीमध्ये शेषशाही विष्णूची मूर्ती ह्या मधल्या मंडपाच्या खाली त्या स्तंभांच्या मध्ये खाली पहुडलेली आहे आणि पूर्ण याला जाळीने कव्हर केलेलं आहे, त्याच्यामुळे आत आपण जाऊ शकत नाही. परंतु सर्व बाजूनी चौफेर बांधलेल्या पायऱ्या आहेत आणि उत्कृष्ट असं हेही स्थापत्य आहे. Please subscribe. धन्यवाद.